माझा दिवस आज खूप छान जाणार आहे. बघ, तुझे शब्दच तुझ्यासाठी एक सकारात्मक वास्तव निर्माण करतील. कधीही कोणाबद्दल वाईट बोलू नकोस, कोणाची निंदा करू नकोस. जेव्हा तू दुसऱ्याची निंदा करतोस तेव्हा तू त्याचे पाप स्वतःकडे ओढून घेतोस. तुझ्या जिभेचा वापर फक्त तीन गोष्टींसाठी कर: सत्य बोलण्यासाठी, प्रेमळ बोलण्यासाठी आणि माझे नामस्मरण करण्यासाठी. तुझे शब्द बाणासारखे किंवा फुलासारखे असू शकतात. ते दुसऱ्याला घायाळही करू शकतात किंवा आनंदही देऊ शकतात. निवड तुझ्या हातात आहे. तुझे बोलणे असे असू दे की ते ऐकणाऱ्याच्या हृदयात शांती आणि आशेचा संचार होईल. लेकरा, कधीकधी तुला वाटतंय की हे जग किती विचित्र आहे. इथे चांगले लोक दुःख भोगतात आणि वाईट लोक मजा करतात. तुला काहीच ताळमेळ लागत नाही. तुझे मन गोंधळून जाते. हे असे घडते कारण तू या जगाला एका मर्यादित दृष्टिकोनातून पाहतोस. तू याला एक नाटक समज, एक मोठी भव्य रंगभूमी, आणि मी या नाटकाचा सूत्रधार आहे. या नाटकातील प्रत्येक पात्र, प्रत्येक घटना माझ्याच इच्छेने घडत आहे. यालाच लीला म्हणतात. या नाटकात कोणी राजा आहे, कोणी भिकारी, कोणी नायक आहे, कोणी खलनायक, पण हे सर्वजण केवळ आपली भूमिका साकारत आहेत. पडदा पडल्यावर ते सर्व एकच आहेत, कलाकार. तू सुद्धा या माझ्या लीलेतील एक महत्त्वाचे पात्र आहेस. तुला जी भूमिका मिळाली आहे ती तुझ्या कर्मांनुसार आणि तुझ्या आत्म्याच्या विकासासाठी सर्वोत्तम आहे. तुझ्या जीवनात येणारे सुखदुःख, मान अपमान हे सर्व त्या भूमिकेचाच एक भाग आहेत. त्यात अडकू नकोस. एक जागरूक कलाकार बन. तुझी भूमिका पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाड. पण हे सतत लक्षात ठेव की मी ही भूमिका नाही, मी हे पात्र नाही. मी या नाटकापलीकडचा, या भूमिकेपलीकडचा एक शाश्वत आत्मा आहे. जेव्हा तू या दृष्टिकोनातून जगाकडे पाहशील तेव्हा तुला कोणाचाही राग येणार नाही, कोणाचाही द्वेष वाटणार नाही. तुला कळेल की प्रत्येकजण फक्त आपली भूमिका निभावत आहे. तुला तुझ्या दुःखाचेही ओझे वाटणार नाही. तुला कळेल की हा केवळ एक प्रसंग आहे जो लवकरच बदलणार आहे. या लीलेचा आनंद घे बाळा. यातील प्रत्येक रसाचा आस्वाद घे. हस, रड, प्रेम कर, संघर्ष कर, पण हे सर्व एक खेळ आहे हे विसरू नकोस. जो खेळाडू खेळाचा आनंद घेतो तो हारला तरी दुःखी होत नाही आणि जिंकला तरी गर्विष्ठ होत नाही. तू तुझ्या जीवनाचा असाच एक आनंदी खेळाडू बन. करू शकतोस हा प्रश्न तुला नेहमी पडतो. तू मंदिरात येतोस, फुलं वाहतोस, नैवेद्य दाखवतोस. बाळा, तुझा हा भाव मला आवडतो, पण माझी खरी सेवा या पलीकडे आहे. माझी खरी सेवा आहे मानवसेवा, माझ्या प्रत्येक लेकराची सेवा. जेव्हा तू एका भुकेलेला अन्न देतोस तेव्हा तो नैवेद्य थेट माझ्यापर्यंत पोचतो. जेव्हा तू एका तहानलेल्याला पाणी देतोस तेव्हा तो अभिषेक मला घडतो. जेव्हा तू एका दुःखी माणसाचे अश्रू पुसतोस तेव्हा तू माझीच आरती करतोस.
आणि सेवा म्हणजे फक्त दानधर्म नव्हे. तू जे काही काम करतोस ते सेवाभावनेने कर. जर तू एक डॉक्टर असशील तर प्रत्येक रुग्णात माझे रूप बघ आणि त्याची सेवा कर. जर तू एक शिक्षक असशील तर प्रत्येक विद्यार्थ्याला माझाच अंश समजून ज्ञान दे. जर तू एक सफाई कामगार असशील तर तू करत असलेली स्वच्छता ही माझ्याच मंदिराची स्वच्छता आहे या भावनेने काम कर. बघ त्या अन्नाची चव कशी बदलते. अगदी तू घरात जे जेवण बनवतेस ते सुद्धा मी स्वामींसाठी नैवेद्य बनवत आहे या भावनेने बनव. बघ त्या अन्नाची चव कशी बदलते. जेव्हा तू तुझे प्रत्येक कर्म मी करत आहे या अहंकाराने नाही, तर स्वामी माझ्याकडून करवावून घेत आहेत, हे कर्म माझे नाही, हे त्यांचे आहे या समर्पण भावनेने करशील, तेव्हा ते कर्म कर्म राहत नाही, ते कर्मयोग बनते. असे कर्म तुला कोणत्याही बंधनात अडकवत नाही, उलट तुला सर्व बंधनातून मुक्त करते.
तुझे संपूर्ण जीवनच एक सेवा होऊ दे. तुझा प्रत्येक श्वास माझ्यासाठी घेतलेला असू दे. तुझा प्रत्येक विचार माझ्या चरणी वाहिलेला असू दे. मग तुला मोक्ष शोधण्यासाठी कुठेही जावे लागणार नाही. तू जिथे असशील तिथेच तुझ्यासाठी वैकुंठ निर्माण होईल. आता आपण आपल्या प्रवासाच्या अंतिम टप्प्यावर आलो आहोत बाळा. मी तुला मनावर ताबा मिळवायला शिकवले, वर्तमानात जगायला शिकवले, नात्यांचे रहस्य उलगडले, भीतीवर मात करायला शिकवले. आता अंतिम पायरी आहे तुझ्या मीपणाचा पूर्ण विलय. आत्तापर्यंतचा प्रवास होता मी आणि स्वामी. आताचा प्रवास आहे मी म्हणजेच स्वामी. हे अद्वैत आहे. हे कसे साधायचे?